सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला त्र्यंबकेश्वरला भव्य तिरंगा रॅली संपन्न झाली आहे. भारतीय जनता पार्टीच्या त्र्यंबकेश्वर तालुका व शहराच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला त्र्यंबकेश्वरमध्ये भव्य तिरंगा मोटारसायकल रॅली काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सुरुवात झालेल्या या रॅलीत देशप्रेमी नागरिक तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या स्मृतीनिमित्त आयोजित या रॅलीचे नेतृत्व तालुकाध्यक्ष सुयोग वाडेकर, शहराध्यक्ष प्रशांत बागडे यांनी केलंय. ज्येष्ठ नेते डॉक्टर दिलीप जोशी, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, रवींद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली पार पडली आहे. रॅलीचा समारोप राष्ट्रगीताने झालाय. भारत माता की जय, वंदे मातरम आणि स्वातंत्र्य दिन चिरायू हो या घोषणांनी संपूर्ण त्र्यंबकेश्वर दुमदुमून गेले होते. या रॅलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कमलेश जोशी, राजाराम चव्हाण, पांडुरंग कोरडे, माधुरी जोशी, भावेश शिखरे, विजय महाले, यशवंत उदार, त्रिवेणी तुंगार, सागर उजे, तेजस ढेरगे, राहुल आचारी, राजू पेहरे, अंबादास बदाते, नामदेव कोरडे, बाळू मोंढे, परशुराम पवार, रामसिंग परदेशी, गोटीराम बोडके, भागवत जाधव, शुभम काळे, गोपाळ झोंबाड, बाळकृष्ण कानकाटे, बंडू आहेर, सुनीता भूतडा, वैष्णवी वाडेकर, निलिमा धारणे व नागरिक उपस्थित होते. जागर जनस्थान करिता रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.